नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. आत्ताच आंघोळ केली जस्ट. आज घ्यायचं आहे कृष्णाला ॲडमिशन आणि त्याची शाळा शोधायची. बघूया, इथं VP college आहे, इथं एक पोद्दार कॉलेज आहे, स्कूल आहे. तर बघूया आज जिथं भेटल किंवा जिथं ओके वाटेल तिथं ॲडमिशन घेऊया. तर चला, सगळ्यात पहिल्यांदा नाश्ता करतो. नाश्त्यासाठी पूजाने उकडलेली आहेत अंडी. आज आहे आमच्या राधाचा वाढदिवस, तर संध्याकाळी तो पण साजरे करायचा आहे. मीच करणार. कृष्णा, ए कृष्णा, चल रे, अंडे खाय चल. आणि आंघोळ केली का? चल रे, अंडे खायला चल. चला या इकडे किचन मध्ये, चल लवकर फास्ट. अंडे चारल्या जरा लवकर बरा होशील. खा अंडे. आता ह्याचं प्लास्टर एक 5-6 दिवसच ठेवायचे, आता काढायचे, बरा होत आलाय हात. नाही काय लावले पोरीन म्हणे, खा ना अंडे खा. कृष्णाला चालवलं बघा ऍडमिशनला. हे बघा घरापुढे शाळा आहे अशा बिल्डिंग मध्ये. ऐ ऐ इकडून आहे का एंट्री? ऍडमिशनची चौकशी करून आलो. काय CBSE कसलं काय पॅटर्न आहे आपल्याला नाही लय कळत. 31 31,500 रुपये फी आहे आणि शाळा सुरू होऊन 3 तारखेला शाळा सुरू झाली, म्हणजे जवळजवळ 7-8 दिवस झाले. बघू आज त्यांना म्हणलं थांबा सांगतो थोड्या वेळाने, थोडीशी चर्चा विचार करून फायनल करायचं आज ॲडमिशन. आहे ना शंभू, तुझं केलं का नाही तिकडं?
आमचं 26 तारखेला.
पूजा डबा झालाय का? तर मित्रांनो, आप्पाला म्हणजे आप्पा म्हणजे तो पप्पू ढोलकेवाला, तो आपला मित्र आहे तो, नाहीतर तुम्ही म्हणताल हे आपले आप्पा. तर आप्पाला दवाखान्यामध्ये डबा घेऊन चाललोय, नाश्ता डबा वगैरे त्याला आता 2-3 दिवस आहेत तर इथून आपला द्यावा म्हटलं. तर रात्री पण दिला होता, काल पण दिला होता. आणि आता हे डबा बांधून हॉस्पिटल चालू आहे. चला आता बाळ कसे कंडिशन पण विचारूया. आज 24 तास होऊन गेले. तर ही ही कुठलं फळ आहे का?
तुम्हालाच मी विचारते, तुम्ही बोल.
ही कुठलं फळ आहे बापा? हे
काय म्हणतात काय की त्याला?
ही एक घेऊन जातो, काय काय माहिती आहे.
धरा चाकू त्याच्यात.
नको,
50 रुपयाला एक बसतोय.
कापाय ना गं ते फळ.
एवढं महाग कशाला आणलं? आलोय हॉस्पिटलला. उघड नाही का दरवाजा? उघड नाही का? आताच डबा देऊन आलो आप्पापासून, कारण आप्पापाशीच बसलो होतो 2-1 तास, वेळ गेला. 3 वाजल्यात, मी 3 वाजता तर तिकडेच होतो. जेवण केलं नाही, भुका लागल्या. तर आता मी जेवण करतो. पूजा कुठे गेली हो? इथं पिवडीला झोपून पूजा गेली खालच्या घरी, कारण आज आहे राधूचा बर्थडे आणि घरच्या घरी स्वयंपाक करायचा, त्यामुळे वहिनींना मदत करायची. पण मला भूक लागली आहे. मी पूजाला फोन करून बोलून घेतले, काहीतरी करून दे ताजं ताजं खाऊ दे मला. एवढ्या माझे बाबू हा खायचं काय आहे?
ये मग मी त्यांना तिकडं म्हणलं या.
आली आली काहीतरी दे जरा. पोरली तर टाकून गेली एकटीच निघून. पोरग नाही, पोरगी नाही.
त्यांना म्हणलं तिकडे या, नको म्हणले, तूच ये इकडं. मग आले, ताईंना म्हणलं आलेच.
विषय असा झाला मित्रांनो, जेवायचं जेवायचं म्हणलं आणि झोपी गेलो. एक तासभर झोपलो. हे हिला जेवायला वाढायला बोलवलं तर ही माझ्या शेजारी परत येऊन झोपली. आम्ही दोघं सगळे झोपलो. परत ही कृष्णा झोपला माझ्या शेजारी. पिऊ तर ऑलरेडी झोपलेलीच होती, आता अजून झोपली आहे. आता उठून पूजा करायला लागली पोळी. आता थोडस म्हणलं जेवा. काय काय झालं? काय झालं? कोण आहे? ओ सुसुबाई, जेवायचं आहे तो. पूजा, मीठ कमी टाकलं याला पोळीला. जेवण बिवण झालं आणि आता जे काल पूजाचे मेकअपचे फोटो काढले होते ते म्हटलं कॉपी करावेत कॉम्प्युटरला, तर बघूया फोटो कसे आलेत. कॉम्प्युटर बघत असताना मित्रांनो माझे जुने फोटो सापडले बघा, बॉडीचे जुने फोटो. कसली भयान बॉडी होती माझी. 2012 13 सालचा फोटो आहे हा. खतरनाकच, म्हणजे जबरदस्त त्यावेळेस व्यायामाचा नाद होता. आता पण आहे, पण आता वेळ भेटत नाही जास्त. हे बघा. खतरनाक कसला दिसतोय हा. ये बा इथं तर <laughs> आता पण अशी बॉडी बनवायची मला, प्रयत्न चालू आहेत माझे. आणि इथं पूजा बघा लहानपणी कशी दिसायची. हा फोटो तिथले. तुम्हाला माझे जुने फोटो बघायला आवडतील का नक्कीच कमेंट करून सांगा. भरपूर डाटा मी जस्ट चेक केला आता, तर मी तुम्हाला जुने फोटो व्हिडिओज वगैरे दाखवेल. हे बघा, रोळामध्ये वगैरे फिरायचो मी. एवढं लहान असताना शंभू मायापाशी होता. शंभू बघा केवढंस आहे. स्वीटी इकडं. काय ग पिऊ? कोण कोण आहे ना? तर तर त त त त. काय? कोण आहे? कुठं? हा काय? कोण नाही. ओ कोणाचा हात आलाय? ओ, भूत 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 एवढं भूत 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 भूत.
एडिट करून करून कंटाळा आला. संध्याकाळच्या 5:30 वाजून गेले आणि ताईंदाजी आता आलेले आहेत. बर्थडे सेलिब्रेट करायचा आपल्याला राधूचा. तर कुठं आहे ताईंदाजी? अगं I, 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 ताई आली आली आली, ताई आली, ताई आली, ताई आली. दाजी कुठे येत? काय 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 कृष्णा, कोणाचा हॅपी बर्थडे? अरे का आत्याचा नाही हॅपी बर्थडे.
आताचा झाला की.
आपा झोपेत न उठलेले दिसतात. काय आणलं या? काय कंस आणल्यात काय? बघू, जीप दाखव. कृष्णा आला इथं, मला म्हणतोय काहीतरी खायला आणा आणि पैसे देतो. हे बघा, अर कुठे गेले पैसे? पैसे कुठनं घेतले? गाडीत घेतले का? विचारलं का घेताना? हा, तसं नाही घ्यायचं. आपाची सवय लागली का तुला? होय रे. आता मी आलोय बावड्याच्या घरी आणि राधाचा आहे आज वाढदिवस. चला आता आपण राधूला ना कपडे आणायला जाऊ मस्तपैकी. वाव, बसतोय का व्यवस्थित? आणि कसा वाटतोय तुला? छान वाटतोय का? घ्यायचा का ह्याच मग? चल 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 चल. आली कला दरवाजा उघडायचा. आली कला उघड. हो, बसली का? कसा पावसात गवलो ग राधा आपण दोघ. केक आणायला उतरतोय मित्रांनो. आई शपथ. <laughs> हो, thank you.
अरे ये कितनी बारिश है.
कसलो भयान दिसतो आयुष्यपत. अरे काय पडलं हे? आपल्या दारा पडलंच पडलं काय की. चला आता खालच्या घरी जाऊ, बर्थडे सेलिब्रेट करू. आई चल की वाढदिवसाला. वाढदिवसाला चक्क आप्पाचे पोरे पप्पू आलेले आहेत.
आप्पाचे आगमन झालेले आहेत वाढदिवसाला.
होय हो राध, हे पिवड्या फुग घेऊन आले. फुग कमी येते एकतर, फोडू नका. राजी घ्या आवडतं म्हणजे कसं जेवण टायमा जाऊन टायमा झोपाय. पाण्यात खेळू नका, पटकीन आतमध्ये चला. दुर्गा चला आतमध्ये. पिवड्या चल चल. उई, इथं साप साप असतो, साप साप. पिवड्या चल लवकर, साप. पळ घरात, पळ. हे घरात जा, घरात जा, घरात जा. जा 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 जा. अरे राधू कधी करायचा बर्थडे? नुसती नटून बसली अगं तू तर बाळा. हा? आता सगळे जेवण करायला लागले, बर्थडे करायचा माग. कधी करायचा बर्थडे बावड्या? अरे बर्थडे कधी करायचा आहे? हा?
अजून ह्यांनी साड्या घातल्या नाहीत उरग हो. हिने साडी नाही तर तिने
घाला की, घाला की. ओ वहिनी, काय नुसतं भांडायला? घाला की साड्या. नुसतं माणसं जेवायला घालताय. बर्थडे करा की आधी.
जेवताय ना? जेवा आता.
मी जेवलं की झोपणार आहे. लका हात मोडलाय लका, तरी तुझं वाळा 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 चालूच आहे तुझं. काय ग पिवड्या? 11:30 वाजले तरी बड्डे नाही. आपली शेंगा खातो. कवा बड्डे करायचा? 12 वाजल्या कुठे गड्या? 11:15 वाजून गेल्या. तुझं
इतक्या त्यांनी काय केलं?
तू काय केलं वर? तुलाच आता आणली या.
मला आता आणली, मी केलं ताट केलं, आणलं ते हे केलं, बसले ते इकडे तिकडे गप्पा मारत.
बस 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 एक.
काकाचा लाडका राधा.
काकाचा.
लाडका गोदा.
काकाचा चिवरच हे केलं र.
मी मी माझ्या वाढदिवसाला मीच आणला होता, मी स्वतः युट्यूबर.
सगळा हल्ला केक ते.
स्वतः युट्यूबर Pandurang Waghmare.
काकाची लाडकी राधा. Very good. ववळा ववळा.
असं असं आडवं बारकी असं मग.
इकडे बघ, इकडे बघ.
सासूबाई.
इकडे करा की तोंड. हा ती लय.
काय का बाबू?
चाकू घे हातात. हाती नका लावायचं.
रातच्या 12 वाजता केलत का तुम्ही? होय. हा, किती वाजले आता? पण आता 12ला काय काय राहिलं? हळदी कुकू लावताय.
हो का दुर्गा? दोघं दोघं काय लागले?
केकला ते बोयारी मागे केलंय.
अरे कापा लवकर, राधा रुसायला लागली. Happy birthday to you, happy birthday to, happy birthday.
ए, कृष्णा, ह्याच्या मारून खायचंय ते. इकडे, इकडे, इकडे मार की चौकड, एका जागी मारतोय.
चोंडी.
ते फटाकडे वाजले, आवाज
ए कृष्णा, गप. तिच्या डोळ्यात मारलं का तो?
डोळ्यात नाही मारलं ते.
मग नाही.
अहो, कानातले असं घुमल्यासारखं झालं.
हा, बरोबर. काय नाही, ते तिकडे वाजलं.
बसल्यासारखं कानात फटाकडे.
काय केलं का पोरं?
माझ्या पण कानात वाजलं.
लय वाजलं ते कानात, मुंग्या आल्यासारखं.
एका किती फटाकडे वाजलं बघ, फटाकडे.
बघू हात का.
काय नसतंय, काय नसतंय.
लागलं नाही ना तुला?
ए, कडू, ह्याच्यात तुला म्हणलं ना की मारू नको, खायचंय किती.
फटाकड्याचं थांब थांब गप.
कानातले असं दणकं बसलं.
एवढा लेट असतं का बर्थडे करायचा?
खाऊ चमचा केक, चल.
परत नाही आणायचं असलं फेसन उडवायचं बाबा. फायनली वाढदिवस झाला आणि मला जाम झोप लागली या. 11:45 वाजून गेले तर 12 वाजतीलच आणि प्रत्येक बड्डेला हाच टायमिंग होतो. आणि ह्या वेळेस असं केलं की आधी जेवण केली आणि मग बड्डे केला आहे, त्याच्यामुळं सुस्तावलोय, झोप लागली. नाहीतर प्रत्येक वेळेस बड्डे नंतर जेवण, पण ह्या वेळेस उलटच झालंय. आता आई काय म्हणते बघ. काय घराच्या कोणा तू?
पूजा पशी.
घे ना पूजाला, चल ना. चला चला चला, पटकन झोपा लागल्या आता.